दोन बाजू आहेत आणि आज तो योगायोग आहे. मी आताच सांगितलं, ज्यावेळेस देशाची गरज होती त्यावेळेस खायला अन्नधान्य नव्हतं म्हणून आपण काय केलं? संकरित वाणाचा वापर केला आणि रासायनिक खताचा वापर केला आणि त्यावेळेस अन्नधान्याची पुरवठा भरपूर केली. आज देशातल्या कुठल्याही छोट्याही खेड्यामध्ये गेलं तर भाजी, भाकर किंवा चपाती, भात नाही म्हणून भूक लागलं म्हणजे अन्नधान्याशिवाय असे मरणारे व्यक्ती आहेत का? नाही. आपला देश 100% अन्नधान्यामध्ये स्वयंपूर्ण झालेला आहे. म्हणजे आपल्याला दुसऱ्या देशावर अवलंबून राहायची गरज नाही. आता गरज थोडीशी वेगळी आहे. 1965चा काळ वेगळा होता आणि आता आपण 2025 मध्ये आहोत. साधारणतः हा काळ वेगळा आहे. ते म्हणजे राष्ट्रीय नैसर्गिक शेती मिशन. मी आता दुसऱ्या त्या मिशनकडे वळतोय, त्याचं तोंडओळख सांगतो, हे काय आहे, ओरिएंटेशन काय आहे, काय नाही. ॲक्च्युअली यापूर्वी जी आपली शेती असायची ती सगळी याच नावानं असायची, नैसर्गिक शेती मिशन. नैसर्गिक शेती याच पद्धतीने आपण शेती करत होतो. नैसर्गिक शेती म्हणजे काय, सेंद्रिय शेती म्हणजे काय आणि रासायनिक शेती म्हणजे काय, तीन वेगवेगळे घटक आहेत. पहिला मुद्दा, जी रासायनिक शेती म्हणत होतो आपण, ती 1965ला अन्नधान्य कमी पडल्यामुळे जे करावं लागले आपल्याला, नैसर्गिक राष्ट्र आपल्या केमिकलचा वापर करणे आणि संकरित वाणाचा वापर करणे, उत्पादन मोठ्या प्रमाणात काढणे, ती झाली रासायनिक शेती. सेंद्रिय शेतीमध्ये फक्त शेतखताचा किंवा सेंद्रिय पदार्थाचा वापर करणे, मार्केटमधला विकत घेणे किंवा स्वतः तयार करून वापरणे, ती सेंद्रिय पद्धती. आणि हे नैसर्गिक शेती म्हणजे निसर्गातः कुठल्याही प्रकारच्या निविष्ठा आपण बाहेरून विकत न घेता आपल्या शेतामध्ये लागवड करणे म्हणजे नैसर्गिक शेती पद्धत. आता ही नैसर्गिक शेती पद्धत कशी आहे? यापूर्वी आपण कापूस लागवड करत होतो, बारका कापूस होता आपल्याकडे, बरोबर ना? NH 44 बारका कापूस. आणि बारका कापूस तो संकरित नव्हता, की पुन्हा आताही संकरित नाही, त्याच्यामध्ये बीटी नाही, अजूनही नाही. मग ते कापूस जेव्हा सरकी काढायचो त्यावेळेस आपण काय करायचं? सरकी काढून शेणाच्या याच्यामध्ये त्याला आपण बीज प्रक्रिया करायची, बरोबर आहे ना? आणि ते पेरायचे. त्यावेळेस लावलेला कापूस आपणच सरकी काढायचा, बियाण्याला औषध बाहेरचं कुठलंच न लावता घरच्या शेणाची बीज प्रक्रिया करायची आणि आपण पेरायचं. तिथं कुठल्याच निविष्ठा.